काढली स्वतः रूपालीताई चाकणकर या इथं आल्या होत्या. एका महिलेसाठी एक महिला रस्त्यावर आली, मैदानात आली, काय सांगू शकाल?
रूपालीताई चाकणकर आल्यामुळं आता आमच्या ब- प्रचाराला प्रचंड वेग लागलेला आहे आणि त्या हिशोबाने म्हणजे त्या प्रचाराच्या माध्यमातून आम्ही आमच्या राष्ट्रवादीचा विजय निश्चित आहे असं आम्हाला वाटतंय. ह्या वा- ह्या वेळेस निश्चित आमचं घड्याळ आहे.
अनेक प्रस्थापित लोक समोर असताना कुठंतरी एकाकी झुंज चालू आहे, मग काय सांगू शकाल तुम्ही?
एकाकी झुंज अ, तर चालूच आहे, पण त्या झुंजेतून आम्ही मार्ग काढत समोर आमच्या राष्ट्रवादीचं आव्हान म्हणजे राष्ट्रवादी घड्याळ घड्याळ ते आम्ही चिन्ह आमचं आता समोर अ, सगळ्यांच्या समोर आणणार.
लाडक्या बहिणी तुमच्या सोबत आहेत, त्याचा काही फायदा होईल राष्ट्रवादीला?
लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींचा तर फायदा निश्चित शंभर टक्के होणार आहे मला, कारण अजितदादा पवार आमच्या पाठीमागं आहेत, खंदे समर्थक आहेत आमचे, त्याच्यामुळं आम्हाला शंभर टक्के नाही एकशे एक टक्का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमची जिंकून येणार आणि घड्याळ आमचं शंभर टक्के येणार.
तुम्ही स्वतः महायुतीमध्ये आहात. आज रूपालीताई चाकणकर या अ, तुमच्या प्रचारासाठी आले, तुमच्या पत्नीच्या प्रचारासाठी रस्त्यावर आल्या, मैदानात आल्या, काय सांगू शकता?
सध्या महायुतीमध्ये आपण आहे हे बरोबर आहे, पण महायुतीसोबत असताना आम्ही जो काय आता योग्य निर्णय घ्यायचा आहे तो योग्य वेळेला आम्ही योग्य निर्णय घेऊ.
सर्वसामान्याच्या पाठीमागं अ, अजितदादा उभारले आहेत, काय वाटतं याबद्दल?
अजितदादा हा राष्ट्रवादी, मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व समावेशकांना घेऊन जाणारा पक्ष आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराचा वारसा आणि वसा आणि वारसा विचारावर चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि हे तळागाळातल्या सर्व जनतेला बरोबर घेणारा घेऊन जाणारा पक्ष आहे. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, या सर्वसामान्यांच्या प्रश्नाचा उकल करण्यासाठी फक्त एकमेव आमचा नेता अजितदादा पवारसाहेब आहेत. यांच्या माध्यमातून जी काही कामं झाली, बहुतांश कामं पंढरपुरातील जी काही कामं असतील त्या कामांना दिलेला वेग, मेहतर समाजाच्या कामाला दिलेला गती असेल, या सर्व प्रश्नाची उकल करण्याचं फक्त आणि फक्त अजितदादांनीच केलेलं आहे आणि याचा लाभ आमचे जे उमेदवार आहेत प्रभावती दिगंबर सुडके यांना निश्चित लाभ होईल यात खात्री आहे.
प्रभागामध्ये आता तुम्ही हिंडताय, प्रचार अ, चालू आहे, गाव भेट आपलं भेटी दे- चालू आहे, मग विकास झालाय असं तुम्हाला वाटतंय का स्थानिक नगरसेवकाकडून?
स्थानिक नगरसेवक हा निष्क्रिय ठरलेला आहे. स्थानिक नगरसेवकांनी गेली पाच वर्ष जी नगरसेवक म्हणून सत्ता भोगली आणि त्याचबरोबर त्याला बोनस साडेचार वर्ष मिळाली. एकूण साडेनऊ वर्षामध्ये बघितलं तर त्यानं फक्त स्वार्थ आणि स्वार्थाचा विकास केला. तमाम जनतेचा विकास हा खुंटलेला दिसतोय. बघितलं आम्ही प्रभा फेरीमध्ये जाताना लोकांच्या समस्येला अनेक समस्याला समोर जावं लागतंय. येत्या काळामध्ये या आम्ही निवडून आलो तर या येणाऱ्या काळामध्ये एकही समस्या वार्डामध्ये राहणार नाही याची आम्ही ग्वाही देतो.
कोणते मुद्दे घेऊन उतरलाय तुम्ही मैदानात?
मुबलक पाण्याचा प्रश्न असेल, इथल्या शाळेचा प्रश्न असेल, या रस्त्याचा प्रश्न असेल, घाण पाणी मिश्रित पा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रोड लाईटचा प्रश्न असेल, सुरक्षिततेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न या भागातील आहेत. हे मुद्दे घेऊन आम्ही या भा उतरलेलो आहोत.
प्रस्थापितांचं आव्हान वगैरे वाटत नाही तुम्हाला?
मुळीच नाही.
अनेक दिग्गज नेते इथं उभारले त्याच्या पत्नी वगैरे.
ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी.
काय आव्हान काय कराल नागरिक?
नागरिकांनी जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करावं एवढंच माझी नम्र विनंती.